नमस्कार मित्रांनो, GS IT सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, महावितरण नागपूर विभागामध्ये विविध पदांसाठीची भरती आलेली आहे. जवळपास 200 पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत आणि ही जी भरती आहे ही अप्रेंटिसशिपसाठीची आहे. जे विद्यार्थी आत्ताच ITI pass झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी नागपूर विभागामध्ये कोपा असेल, माहिती तंत्रज्ञान, तारतंत्री आणि वीज तंत्री या सर्व ITI झालेल्या विद्यार्थ्यांसाठीची एक चांगली संधी या ठिकाणी नागपूर महावितरण विभागामध्ये आलेली आहे. तर या भरतीबाबतची सविस्तर माहिती आपण मित्रांनो आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीनं करायचे आहेत, तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी कसं होणार आहे, पात्रता काय आवश्यक आहे, या सर्व बाबी तुम्हाला आपल्या या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर बघा, ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू झालेले आहेत? 5 मे 2025 पासून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे आणि 11/5/2025 पर्यंत तुम्हाला काय करायचे आहेत, ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहेत ते ऑनलाईन ॲप्लिकेशन इथं तुम्हाला apprenticeshipindia.org ही वेबसाईट दिलेली आहे. ही अधिकृत वेबसाईट आहे मित्रांनो अप्रेंटिसशिपसाठीची. त्याच्यावरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज जे आहेत ते ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत. तर आता आपण एक एक परिमंडलानुसार कोपा, माहिती तंत्रज्ञान आणि वीज तंत्री विभागासाठी किती जागा भरल्या जाणार आहेत याची सविस्तर माहिती पाहूया. बघा, नागपूर शहर मंडलसाठी कोपाच्या 12 जागा भरल्या जाणार आहे, माहिती तंत्रज्ञान 5 जागा, वीज तंत्री आणि तारतंत्रीच्या जागा इथं भरल्या जाणार नाहीत. काँग्रेस नगर विभाग नागपूर, त्याच्यामध्ये बघा कोपा 5, तारतंत्री 10, वीज तंत्री 35 जागा भरल्या जाणार आहेत. गांधीबाग विभागासाठी बघा कोपा 2, तारतंत्री 10 आणि वीज तंत्रीच्या 12 जागा भरल्या जाणार आहेत. महाल विभाग 7 जागा कोपाच्या आहेत, तारतंत्री 9, वीज तंत्री 16 जागा भरल्या जाणार आहेत. सिव्हिल लाईन विभाग कोपा 4, तारतंत्री 8 आणि वीज तंत्री 14 जागा भरल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर बघा बुटीबोरी विभाग नागपूर, त्याच्यामध्ये 3 जागा कोपाच्या आहेत, तारतंत्रीच्या 7 जागा आणि वीज तंत्रीच्या 28 जागा भरल्या जाणार आहेत. आता इथं शैक्षणिक पात्रता बघा, तुमचं महाराष्ट्र राज्याचं शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचा जो काही ITI आहे वीज तंत्री, तारतंत्री, माहिती तंत्रज्ञान आणि कोपा याच्यातील तुमचा ITI उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. SSC व ITI वीजतंत्री, तारतंत्री, माहिती तंत्रज्ञान 4 सेमिस्टर व कोपा या व्यवसायातील 2 सेमिस्टरचा तुमचा अभ्यासक्रम पास असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आधार कार्ड व मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठीचे जातीचे प्रमाणपत्र, रहिवासाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. आलं का लक्षात? ह्या सर्व ज्या काही डॉक्युमेंट आहेत त्या सर्व डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचे आहेत. तुम्हाला इथं सॅलरी जे आहे ते गव्हर्नमेंटच्या नियमानुसार मिळणार आहे. वयोमर्यादा बघा किती दिलेली आहे इथं, 31/3/2025 पर्यंत तुमचं वय 18 ते 32 वर्ष आवश्यक आहे. आणि जे मागासवर्गीय कॅटेगरीमधून येतात त्यांच्यासाठी 5 वर्ष शिथिलता देण्यात आलेली आहे गव्हर्नमेंटच्या नियमानुसार. बघा, पदसंख्या कमी जास्त करण्याचे अधिकार व्यवस्थापनाकडे राखून ठेवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, त्याची प्रिंटआउट वगैरे घेऊन ठेवायचे आहे. आणि जी निवड आहे ती SSC व ITIच्या टक्केवारीनुसार म्हणजे 40% व 60% अशी केली जाणार आहे. आलं का लक्षात? चला, ऑनलाईन रजिस्ट्रेशनची लिंक इथं दिलेली आहे बघा. पुन्हा एकदा लिंक नीट पाहायचं आहे आणि त्याच्यावरती 5/5/2025 ते 13/5/2025 पर्यंत ऑनलाईन अर्ज करायचा आहे. बघा, नागपूर जिल्ह्यातील जे उमेदवार आहेत त्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. आलं का लक्षात? इथं तुम्ही सर्वजण ॲप्लिकेशन करू शकता, परंतु नागपूरमधील विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त याचा फायदा घ्यायचा आहे. तर अतिशय चांगली भरती महावितरण विभाग नागपूर यासाठी आलेले आहे मित्रांनो. तर चला, ज्या ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी अप्लाय करायचं आहे त्यांनी पटपट ॲप्लिकेशन करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.